हाय फ्रेंड्स, तर आज मी आहे दुकानामध्ये आणि पाऊस पण चालू आहे, चांगलाच पाऊस चाललाय. ही बघा, इथं श्रावणी काय लावतीये आणि इथं शर्वरी बसलेली आहे. दिसली का? व्यवस्थित ठेवाठेवी करतीये इथं बसून. आणि आज कुठे जायचंय आपल्याला?
गावाला.
कोणत्या गावाला जायचंय?
बापूच्या.
कोणत्या बापूच्या? अरे, आपलं गाव आहे ना.
सुरेच्या वालीला.
हं?
सुलेच्या वालीला.
शुल्याच्या वाडीला. आज जाणार आहेत आम्ही संध्याकाळी 11 वाजताच्या ट्रॅव्हल्सनी, हो ना? हं?
ट्रॅव्हल्स मध्ये बस असते का?
हं?
ट्रॅव्हल्स मध्ये बस असते का?
हम्म. आम्ही आज जाणार आहेत मस्तपैकी.
आणि रात्री ना?
गावी खूप मज्जा करणार. तुम्हाला उद्याचा व्हिडिओ दिसेल. खूप छान मज्जा वगैरे करणार आम्ही गावाकडे गेल्याच्या नंतर. पण आता सध्या ना पाऊस असल्यामुळं रानामध्ये पण काही नसणार आहे. थोडंफारसं काही असेल तर दाखवू आम्ही आणि गेल्यानंतर दाखवूच नक्कीच. जर गावाकडच्यांना जर आवडलं दाखवायला तर दाखवेन, नाहीतर <laughs> नाही. सहसा गावाकडच्यांना यायला आवडेल की नाही, नाही माहिती मला पण. आणि मी पण सहसा मला म्हणजे थोडंसं सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याशिवाय, कारण मी कोणालाच आणखीन सांगितलेलं नाही आहे. आणि थोडंसं कंप्लीट झाल्यानंतर किंवा मॉनिटायझेशन झाल्याच्या नंतर त्यांना पण आनंदच होईल. पण आधी सांगायला मला थोडंसं हे वाटते, मॉनिटायझेशन होईल की नाही त्याच्यामुळं थोडंसं कसं आधी सांगितल्यामुळं तो उत्साह राहणार नाही आहे, पण नंतर सांगितल्याच्या नंतर त्यांना पण आनंदच होईल असं मला वाटतं. पण एक दिवशी मी नक्कीच व्हिडिओ तसा दाखवेन मी, पण त्यांना घेईल की नाही नाही माहिती मला. नंतर सांगितल्याच्या नंतर तिथून पुढं त्यांना जर यायचं असेल व्हिडिओमध्ये तरच दाखवेन मी, नाहीतर नाही दाखवणार मी जास्त करून. आणि पाऊस येतोय, पाऊस पण चालू आहे, चांगलाच पाऊस चालू आहे. हे बघा वातावरण दिसलं का तुम्हाला? जास्त लांबून नाही दिसणार आहे, पण पाऊस झालाय चांगल्यापैकी, बऱ्यापैकी चालू आहे, सध्या चालू आहे आत्ता सध्या म्हणलं तरी चालेल. आणि श्रावणी इथं बसलेली आहे. माझं काम वगैरे झालेलं आहे आणि भांडे वगैरे राहिलेले आहेत, झाडून फरशी राहिलेले आहे, ते करणार आहे आता मी. कारण दुकानामध्ये आले होते मी, थोडंसं आवरावरी करून जावं असं करावं म्हटलं काम, कारण संध्याकाळी तर बंदच ठेवायचं, कारण आम्ही संध्याकाळी निघणार आहोत गावी. गावी मी जातानाचा व्हिडिओ शूट करेन आणि गेल्यानंतर पण थोडाफार वेळ भेटला तर काढेन मी गावी गेल्याच्या नंतर. पण रानामध्ये वगैरे काही नसणार आहे सध्या तरी असं वाटतंय मला, कारण पाऊस एवढा झाला आहे ना, पाऊस खूप झालेला होता, त्याच्यामुळं काही पिकांचं नुकसानही खूप झालेलं आहे. त्याच्यामुळं मी काही असेल तर दाखवेन, नाही तर असं पण दाखवू शकते मी, दाखवेन. तर माझा व्हिडिओ कसा वाटला आणि मी नवीन आहे, नवीन चालू केलेला आहे. व्हिडिओ आवडत असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आम्ही ही छोटीशी सुरुवात केलेली आहे, म्हणजे आधीही केली होती पण आता रेग्युलर व्हिडिओ टाकते मी. बघा आईवरचं प्रेम व्यक्त होतंय. <laughs> बाय.
बाय.
व्हिडिओला
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. केस माग घ्यायचे पिलू, डोळ्यांवरती नाही घ्यायचे. बाय.
धन्यवाद. बाय.